नमस्कार मित्र, आपल्या सर्वांचे जयसन रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये रहिवासी दाखल्याचं प्रमाणपत्र हे कसं बनवावं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्याकरता क्रोमवर आपण ग्रामसेवक ही वेबसाईट ओपन करून घ्यावी. ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असे पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर 2 नंबर शेवटून 2 नंबरला प्रमाणपत्र म्हणून दिसत. या प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर 3 नंबरवर रहिवासी दाखला असं दिसून येत असेल. या रहिवासी दाखल्यावर क्लिक करावं. या रहिवासी दाखल्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं हे पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला रहिवासी प्रमाणपत्र हे बनवायचं आहे. तर त्याच्याकरता आपल्याला उजव्या हाताला नवीन नोंदणी म्हणून दिसत असेल, या नवीन नोंदणीवर क्लिक करावे. या नवीन नोंदणीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं असं पेज हे ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला जावक क्रमांक इथं टाकावा, तो पण इंग्लिशमध्ये. जावक क्रमांक टाकल्यानंतर अर्जदाराचं नाव म्हणजे आपल्याला त्याचं पण अर्ज हा बनवायचा आहे, त्याचं नाव इथं आपल्याला इंग्लिशमध्ये टाकावं. त्याचं पूर्ण नाव इथे इंग्लिशमध्ये टाकावं. तसं त्याचं पूर्ण नाव हे मराठीमध्ये टाकावं. हे टाकल्यानंतर त्याच्या खाली त्याचा पूर्ण आधार कार्ड नंबर टाकावा, तो पण अचूक टाकावा. इथं चुकी होऊ देऊ नका आधार कार्ड नंबरमध्ये. तसं नावामध्ये पण मराठीमध्ये काही चूक होऊ देऊ नका आणि अर्जदाराचं पूर्ण नाव इथं पण काही चुकी होऊ देऊ नका. इथं आपण अर्जदाराचं पूर्ण नाव इंग्लिशमध्ये टाकावं, त्याच्या खाली अर्जदाराचं पूर्ण नाव. ही सर्व माहिती टाकल्यानंतर तुम्ही खाली आपल्याला जोडा दिसून येत असेल, या जोडावर क्लिक करावे. जोडावर क्लिक केल्यानंतर आपला हा फॉर्म सक्सेसफुली एडिट होऊन जातो. आता बघा, तुम्हाला हा फॉर्म चेक करायचा असेल, म्हणजे बघायचा असेल कुठे ॲड झालेला, त्याच्याकरता परत प्रमाणपत्र यावे. प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर रहिवासी दाखल्यावर क्लिक करावे. रहिवासी दाखल्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं दिसून येत असेल की 3 नंबर आपण आता रिसेंटली रहिवासी दाखला हा इथं जोडला होता. तर गाईज, या व्हिडिओपैकी तुम्हाला काही पण शिकायला मिळालं असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. किंवा ग्रामसेवक ही वेबसाईट तुम्हाला परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथे जाऊन तुम्ही वेबसाईट परचेस करू शकता.